नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग तुम्हाला दाखवते. 30 छातीचा प्रिन्सेस ब्लाऊज आहे आणि खूप सुंदर याला मी डिझाईन बनवणार आणि हाताला पण असं बाहीला पण डिझाईन बनवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. हा होता ब्लाऊज पीस साडीतला. तर सगळ्यात अगोदर आपण उंची घेणार. तर उंची घ्यायची मला 13 इंच, पण आपल्याला शिवून 13 इंच होती आणि आपल्याला पूर्ण उंची घ्यायची 14 इंच, म्हणजे 1 इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यावं लागतं. आता आपल्याला टाकायचं आहे शोल्डर. तर 30 छातीला शोल्डर किती टाकलं पाहिजे, 5 इंच. आपण हा प्रिन्सेस ब्लाऊज शिवणार आहोत आणि 4.75 हे आपल्याला मोंढ्यासाठी टाकणार आहोत. तर 4.75 इंच घ्या, जास्त घेऊ नका, शोल्डरला लूज पडू शकतं. तर आपल्याला आता लाईन आखून घ्यायची. आता काय करायचं आहे, आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे, 7.5 इंच येतो. 7.5 इंच चौथा भाग येतो, किंवा मग अशा पद्धतीने जरी केलं तरी पण आपल्याला लक्षात येऊन जातं का चौथा भाग हा 7.5 येतो, बरोबर. आता याच्यामध्ये आपल्याला 2 इंच शिलाई मार्जिन ठेवायची. आता आपल्याला पाठीमागच्या भागासाठी 1.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा आणि मोंढ्याला आकार हा व्यवस्थित देऊन घ्यायचा. आता हे माप किती बसतं, 9.5 इंच. तर खाली आपण कमरेला 9 इंच घेतलं तरी पण चालते. आणि ही लाईन आपल्याला पूर्ण आखून घ्यायची. आता आपल्याला घ्यायचं आहे गळा 2 इंचाचा. आता मला गळा डिझाईनचा करायचा आहे, त्याच्यामुळं मग मी आत्ताच काही कट करीत नाही. तुम्ही गळा तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तुम्हाला 10चा घ्यायचा आहे, 9चा घ्यायचा आहे, काही अडचण येणार नाही, बिंदास टाका. आता हे झाले आपले पाठीची कटिंग. आता आपण घेणार आहोत फ्रंट कटिंग. तर ते कशा पद्धतीने, तर बघा बदल काय करायचा आहे, थोडासाच बदल आहे, जास्त पण बदल नाही, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाते. मी जेवढं सोप्या पद्धतीने सांगण्याचाच प्रयत्न करते, जेवढं सोपं सांगता येईल तेवढं सोपं सांगते. आता 1 इंच आपल्याला याच्यामध्ये जास्त घ्यायचं आहे, फक्त 1च इंच घ्यायचं आहे, कारण आपली ही लाईन नीट बघा इथपर्यंत आहे आणि हे जसं आहे तसं आपल्याला आखून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा आपल्याला चेक करून घ्यायचं आहे, 5 इंच शोल्डर आहे का नाही, बरोबर 5 इंच आहे. 4.75 इंच मोंढ्यासाठी बरोबर आहे. 1 इंचावर आपल्याला फ्रंट मोंढ्याला आकार द्यायचा आहे. आकार देऊन झालाय. 2 इंचावर आपल्याला फ्रंट गळा घ्यायचा आहे आणि पुढचा गळा आपल्याला टाकायचा आहे 6 इंचाचा.
थोडासा खाली ब्रॉड द्या, 2.75 घ्या. आकार हा गोल देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला प्रिन्सेससाठी काय करायचं आहे, 3.5 इंच घ्यायचं आहे, आपल्याला आकार द्यायचा आहे. 3.5 घेतल्याच्या नंतर आपण जी 1 इंच एक्स्ट्रा मार्जिन घेतली याच्यामध्ये आपण हे मिक्स केले. आता जास्त काय आपल्याला इथं 1.5 इंच घ्यायचं आहे, कारण हा 30 छातीचाच ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे आपण 1.5 इंच घेतले. समजा हा 34, 38, 36 असं काही असेल तर आपण ही साईज मोठी घेतली तरी पण चालते, म्हणजे फिनिशिंगला पुढच्या बाजूने व्यवस्थित येऊन जाते. तसं वरचा टक्स आपल्याला घ्यायचा आहे 9.5 इंचाचा. ही लाईन आपल्याला सरळ आखून घ्यायची. आता काय करायचं आहे, आपण अशा पद्धतीने जरी आखून घेतलं तरी चालतंय, कोणाकोणाला आकार द्यायला येत नाही तर असं आखून घ्यायचं आहे, असा आकार देऊन घ्यायचा आहे, काही अडचण येत नाही. आता जे आपण इथे 1.5 इंच घेतले तेच आपल्याला समोर पण 1.5 इंच घ्यायचं आहे आणि अर्धा इंच मी इथं बाहेर काढले, जे करून आपल्याला इथं अर्धा इंच मुडपण्यात जातं. त्याच्यासाठी अशा पद्धतीने हा 30 साईजचा ब्लाऊज झालाय. 30 साईजचा हा ब्लाऊज झालाय. किती सिंपल पद्धतीने आपण ड्रॉ केले तर बघा. आणि ही लाईन आपण इथं जॉईन केली आणि ही इथं जॉईन केली. तर आपण याची आता कटिंग करू. बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो का कमी साईज असेल तर ब्लाऊज कसा शिवायचा, पण ह्या पद्धतीने जर तुम्ही कटिंग केली तर कुठंही चुकणार नाही, एकदम व्यवस्थित अशी येऊन जाईल. आता आपण फ्रंट मोंढा कट करणार आहोत. आता हा झाला आपला ब्लाऊज पीस. तर याची पूर्ण आपल्याला आहे तशी कटिंग करायची. मी गळा शिवताना याला कट करणार, मी त्याचा पण व्हिडिओ नक्कीच अपलोड करणार आहे. तर नक्की तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुम्हाला अगोदर येईल आणि तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. आता हा आपला फ्रंट भाग झाला. आपल्याला याला फुगा बाही करायची, त्याच्यामुळे याला कपडा जास्त लागेल, तर आपल्याला मापातच याची कटिंग करायची, कारण फुगाबाईला चोन टाकण्यासाठी भरपूर सारा कपडा जातो. जसं ॲडजस्ट होईल कपडा त्यानुसारच आपल्याला ठेवायचं आहे.
अशा पद्धतीने ब्लाऊज कटिंग पूर्ण झाले. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.